राज्यात लाडक्या गणरायाचे आगमन झालं असून सार्वजनिक गणेशोत्सवाचे देखावे आणि गणरायाच्या विविध प्रकारच्या मूर्ती बघण्यासाठी ठिकठिकाणी भाविकांची गर्दी होत असते. मालाड पूर्वेतील बाळगोपाळ मित्र मंडळातील गोविंदानगरचा राजाची आकर्षक मूर्ती पाहण्यासाठीही मोठ्या संख्येने भाविक येत आहेत. बाळगोपाळ मित्र मंडळाच्या गणेशोत्सवाचे हे एक्कावन्नावे वर्ष आहे. नेहमीच पर्यावरणपूरक ganeshotsav साजरा करण्यावर मंडळाचा भर असतो. त्यामुळे गेल्या काही वर्षांपासून मंडळाकडून पर्यावरणपूरक कागदी लगद्यापासून बनवलेली गणेशमूर्ती आणण्यात येते. यंदाची गणेशमूर्ती ही अनिल बाईंग यांनी साकारली असून ती सुमारे बारा फुटांची आहे. ही सुबक गणेशमूर्ती भाविकांचे आकर्षण ठरत आहे. या मंडळाचा गणराय गोविंदानगरचा राजा म्हणून प्रसिद्ध आहे.